नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा एज्युकेशन ट्रस्टचे doctor B N Purandare arts, Shrimati S G Gupta commerce and S S A M science senior college, arts, commerce and science junior college यांचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा नुकताच उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या प्रमुख ॲडव्होकेट डॉक्टर ज्योती भाकरे, संस्थेचे उपाध्यक्ष दत्तात्रय पाळेकर, विश्वस्त नंदकुमार वाळुंज, विश्वस्त सुनील ठोंबरे, विशाल पाडाळे, संमेलन प्रमुख धनराज पाटील, अन्नी वर्गीस, विलास पाटील, प्राचार्य डॉक्टर नरेंद्र देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
आपल्यामध्ये उपस्थित असणाऱ्या आपल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कुलसचिव माननीय ॲडव्होकेट ज्योती भाकरे मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावर उप उपस्थित असणारे आपल्या संस्थेचे विश्वस्त उद्योजक माननीय नंदकुमार वाळंज तथा बाबूजी, विश्वस्त लोणावळा एज्युकेशन ट्रस्ट माननीय सुनीलजी ठोंबरे, उपप्राचार्य माननीय Vilas Patil sir, junior in-charge माननीय ॲनी मॅडम, या स्नेहसंमेलनाचे प्रमुख माननीय धनराज पाटील सर, त्याचबरोबर गावातून जे मान्यवर उपस्थित आहेत त्यामध्ये प्रामुख्याने कुमठेकर सर, पांडुरंग तिखे सर, त्यांचे सहकारी, त्याचबरोबर रोटरी क्लब लोणावळा अध्यक्ष माननीय शारवाले सर, माजी अध्यक्ष माननीय कुलकर्णी सर, माननीय राजाराम पाटील सर, सर्व महाविद्यालयाचा शिक्षक वृंद, सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, गेले काही दिवस आपण निरनिराळ्या कार्यक्रमांमध्ये व्यस्त आहोत. विविध प्रकारचे डेज आपण साजरे केले आणि या डेजच्या उत्साहातूनच आपण आता एका उत्कंठावर्धक अशा कार्यक्रमापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हा कार्यक्रम आहे वार्षिक स्नेहसंमेलन. मित्रांनो, या कार्यक्रमामधून स्वाभाविकपणे आपण जे या ठिकाणी दोन कार्यक्रम बघितले, या दोन कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्याला हे जरूर सांगता येतं की विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण असतात, विविध प्रकारचे पोटेन्शियल्स विद्यार्थ्यांमध्ये जे असतात, यांना साकारण्याचं, फुलवण्याचं काम महाविद्यालयामध्ये होत असतं. आपल्या महाविद्यालयामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ग्रामीण भागातून जास्त असल्यामुळे स्वाभाविकपणे आमचं महाविद्यालय, मॅडम मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आमचं महाविद्यालय हे तालुक्यातलं एक ग्रोथ सेंटर आहे आणि या ग्रोथ सेंटरमधून आमच्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांना आम्ही प्रशासकीय अधिकारी असतील, खेळाडू असतील, निरनिराळ्या प्रकारच्या नोकऱ्या आणि व्यवसाय यांच्यासाठी विकसित करण्याचं काम आमचं महाविद्यालय या ठिकाणी करीत असतं.
Professor and Director, Savitribai Phule Pune University Law School, and also Officiating Registrar, Savitribai Phule Pune University, Pune. She is having professional experience as after completion of B S L L L B with first class, joined the consultancy in the field of medical negligence, lit- uh, litigation, legal aspects of healthcare management, healthcare law and policy. She, is, she has authored a book entitled An Introduction to Health Law. The book is approved by Medical Science by Maharashtra University of Health Science. She is a member of Senate, Savitribai Phule Pune University, and also working as a, on various statutory and administrative committees of the Savitribai Phule Pune University. She is
कार्यक्रम कार्यक्रमाची सुरुवातच एवढी एनर्जेटिक झाली, मुलांनी इतके मुलींनी इतके सुंदर परफॉर्मन्सेस दिले की असं वाटलं की अरे आपण ह्या फार फॉर्मॅलिटीज करतोय, इथे व्यासपीठावर या, अध्यक्षाचं भाषण द्या आणि मुलांना जास्त उत्सुकता असते खरं तर त्यांचे परफॉर्मन्सेस सादर करण्याची, बक्षिसं घेण्याची, आणि आपण काय बोलणार आहे मुलांशी. पण त्यानिमित्तानं एक संवाद साधता येईल म्हणून मी तुमच्यामध्ये आलेली आहे. मी तुमच्याकडे काय म्हणून बघते, नॅचरली वयानं थोडं ज्येष्ठ, माझ्याही जे पेक्षा ज्येष्ठ लोक इथं बसलेले आहेत आणि तुम्ही आमच्याशी वयानं कनिष्ठ असाल. तुमच्या आणि आमच्यात एक संवाद आणि एक साधणारा दुवा असा आहे की आपण सगळेजण शिक्षण क्षेत्रात आहोत, वेगवेगळ्या भूमिका करत आहोत, यातून आपण पुढे काय साध्य करणार आहोत. मला असं वाटतं की ज्यावेळेला आपण ह्या गोष्टीकडे बघतो त्यावेळेला वीसशे सत्तेचाळीसचा भारत असं जेव्हा आपण व्हिजन ठेवतो आपल्या पंतप्रधानांपासून समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत, त्यावेळेला ह्या वीसशे सत्तेचाळीसच्या भारताचा जो काही दृष्टिकोन असेल, जे काही व्हिजन असेल, हे कोण बरं सांभाळणार आहे? तर ती सगळी धुरा आहे तुमच्यावर. तुम्ही असणार आहात वीसशे सत्तेचाळीसचा भारत, आम्ही असू किंवा नसू.
त्या दृष्टीनं आम्ही खरोखरच खूप अपेक्षेनं तुमच्याकडे बघत आहोत, कारण ह्या भारताचे तुम्ही ब्रँड अँबॅसिडर असणार आहात. आज इथल्या पुरंदरे कॉलेजमधले विद्यार्थी आहेत, हे उद्या जाऊन भारत भारत घडवणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपला एक छोटासा खारीचा वाट खारीचा वाटा देणार आहेत. मग आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो हा नक्कीच विचार करण्याचा भाग आहे. आजचा आपला रोल आहे हा केवळ विद्यार्थी म्हणून असणार आहे, पण विद्यार्थी म्हणून तुम्ही जेव्हा पुढे जाणार आहात तेव्हा तुम्ही उद्याचा नागरिक घडवणार आहात आणि अल्टिमेटली उद्याचा भारत घडवणार आहात. मला एक पुस्तक काही दिवसांपूर्वी वाचलेलं आठवतं, त्याचं नाव होतं इनक्रेडिबल जापनीज. हे पुस्तक लिहिलेलं होतं त्याच्यापूर्वी, पुस्तक लिहिण्यापूर्वी दोन समाजशास्त्रज्ञ आणि दोन अर्थशास्त्रज्ञ यांची एक समिती बनवण्यात आलेली होती. ही समिती अशा वेळेला बनवण्यात आली होती की ज्या वेळेला जपान हा सगळ्या जगामध्ये उद्योग क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात सगळ्यात अतिशय अग्रेसर होता. दुसऱ्या महाविद्या महायुद्धातून राख रांगोळी होऊन फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेऊन त्यांनी त्यांचं भवितव्य घडवलेलं होतं. आणि हे कसं बरं शक्य झालं आणि यातून पुढची जपानची वाटचाल काय असेल ह्या दृष्टीनं ही एक समिती नेमण्यात आलेली होती. ह्या समितीतल्या दोन समाजशास्त्रज्ञ आणि दोन अर्थशास्त्रज्ञ यांनी एक अहवाल तयार केला आणि त्या अहवालावर आधारित हे इनक्रेडिबल जापनीज अशा पद्धतीचं पुस्तक तयार झालं. ह्या पुस्तकात त्यांनी पुस्तकाच्या शेवटी नऊ निष्कर्ष दिलेले होते. या नऊ निष्कर्षांमधले पहिले पाच निष्कर्ष जर बघितले, एक दोन तीन चार पाच, तर ते कुठेही अर्थशास्त्राशी संबंधित नव्हते. काय बरं होते हे निष्कर्ष? तर इथपर्यंत जपान पोचला कसा? पहिला होता की जपानचे ना नागरिक हे अतिशय शिस्त शिस्तप्रिय आहेत आणि म्हणून हे इतक्या कमी कालावधीत शक्य झालं, फक्त दोन दशकाच्या कालावधीत. त्याच्यानंतर काय, तर त्यांची प्रायोरिटी काय आहे? देशहित, देश सर्वोपरी. मग त्याच्यात माझं हित आणि माझ्या घराचं हित हे प्रायोरिटी नाही आणि म्हणून हे शक्य झालं. तिसरं काय, तर देशासाठी कुठलंही साहस करायला ते तयार आहेत. मग त्याच्यासाठी आपलं घरदार सोडणं असू दे किंवा आपल्या प्रिय लोकांपासून लांब जाणं असू दे किंवा स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येऊन टोकाच्या टोकाला जाऊन देशासाठी साहस करणं असू दे, हा तिसरा निष्कर्ष होता. चौथा होता त्याग, देशासाठी कुठलाही त्याग करण्याची त्यांची तयारी. आणि पाचवा होता जे काही काम करू ते अत्युष अत्युत्कृष्ट लेव्हलला करू.
मग ते.
आपल्या महाविद्यालयातील वनस्पतीशास्त्राचे सहाय्यक प्राध्यापक व राष्ट्रीय सेवा योजनाचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर पवन शिंगारे यांची प्रजासत्ताक दिन संचलन नवी दिल्ली येथील राष्ट्रीय शिबिराकरिता पश्चिम विभाग, महाराष्ट्र, गोवा, गुजरात, आंध्र प्रदेश, ज्यामध्ये चौदा विद्यार्थी होते आणि महाराष्ट्रातून चार विद्यार्थी, आपल्या विद्यापीठातून चार विद्यार्थी होते. त्यांच्यासाठी संघनायक व व्यवस्थापक म्हणून त्यांची निवड झाली होती व त्यात त्यांनी महाविद्यालयासाठी अभिमानास्पद अशी भूमिका बजावली, त्याकरिता त्यांचा सन्मान होत आहे. मी आजच्या प्रमुख पाहुण्या ॲडव्होकेट डॉक्टर ज्योती बाकरे मॅडम या त्यांनी प्राध्यापक डॉक्टर पवन शिंगारे यांचा सत्कार करावा. महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. तसेच ईगल फाउंडेशन पत्रकार संघ यांच्या वतीने सामाजिक व शैक्षणिक क्षेत्राबद्दल राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. मल्हारी नागतिलक यांनी उन्नत स्पेक्ट्रोस्कोपिक तंत्रज्ञान वापरून मानवी रक्तातील असलेल्या सीरम अल्ब्युमिन प्रथिनासोबत अल्फा क्लोरालोज या कीटकनाशकाची होणारी आंतरक्रिया या संदर्भातील शोध निबंध Elsevier Journal of Molecular Liquid याच्यामध्ये प्रकाशित केलेला आहे, ज्याचा impact factor five point three आहे. यांनी internal जन international general journal trauma and नरेटिव्हमध्ये Navigating Trauma Through Power of Narrative हा शोध निबंध प्रकाशित केलेला आहे. असोसिएट प्राध्यापक म्हणून पदोन्नती झाली. प्राध्यापिका डॉक्टर सुपर्णमित्रा, इंग्रजी विभाग, प्राध्यापिका डॉक्टर रंजूबाला, भौतिकशास्त्र विभाग आणि प्राध्यापक डॉक्टर संदीप सोनटक्के, रसायनशास्त्र यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा. यानंतर आपण शैक्षणिक कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस आयोजित केली होती. भौतिकशास्त्र विभागाने फिजिक्स प्रोजेक्ट, त्यामध्ये सुद्धा.
Tejal, please come forward.
त्याचप्रमाणे आज वार्षिक क्रीडा स्पर्धा दिनानिमित्त खालील बक्षिसांचे वितरण होत आहे. या ठिकाणी ॲथलेटिक्समध्ये प्रांजल विनोद बच्चे, सदर विद्यार्थिनीला सदर विद्यार्थ्यांच्या स्पर्धेत चारशे व आठशे मीटरमध्ये गोल्ड मेडल, नल वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ मेडल सुद्धा मिळवलेलं आहे.
क्लबचे अध्यक्ष, पदाधिकारी, प्राचार्य, कर्मचारी आणि विद्यार्थी बंधू भगिनी, आज भाषण देणार नाही. मला माहिती आहे विद्यार्थ्यांचा अतिशय वर्षातला एक अतिशय आनंदाचा क्षण आहे. फक्त एकच सांगत, ज्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं मिळाली त्यांचं संस्थेतर्फे हार्दिक अभिनंदन. ज्यांना मिळाली नाही त्यांना पुढच्या वर्षीसाठी शुभेच्छा. आपण सर्वांनी जास्तीत जास्त उत्साहाने आप आणि पुढील वर्षा पुढील वर्षाचा जो वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम होईल, सर, मला वाटतं मुलांमध्ये संदेश जाऊ द्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. अतिशय उत्साह आहे. डबल पॅन्डल करावा लागेल आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती जास्त राहिली पाहिजे. आम्ही पाहतो ठराविक विद्यार्थी सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये ॲक्टिव्ह आहेत आणि अभ्यासात पण तेच हुशार आहेत. काही मुलांचे बक्षिसं ठेवायला इथं जागा नाही. मी आता मेघाला म्हणलं तुला अलमारी करावं लागेल बक्षिसांसाठी. तर विनोदाचा भाग सोडून द्या. सर्व विद्यार्थ्यांना पुनश्च एकदा मी शुभेच्छा देतो आणि पुढच्या तुमच्या भावी कारकिर्दीस आपण अशाच पद्धतीनं यशस्वी व्हा असं शुभेच्छा चिंततो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yes, Doctor Jyoti Bagre, for gracing this occasion with her presence and inspiring us with her words. To the management, the principal, the teachers, non-teaching staff, continuous for their continuous efforts. To the participants for showcasing your exceptional talents. To our special invitees, audience, thank you for your enthusiastic presence. A special thanks to Mohammed Bhai and his team for the sound and light and all those who worked behind the scenes. Now,
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.